महाराष्ट्रात सध्या बीटल शेळी पालन करण्याकडं अनेक शेतकऱ्यांचा कल दिसून येतोय. खरं तर बीटल शेळी ही मूळची पंजाबमधील असून अनेकविध वैशिष्ट्यांमुळं शेतकरी वर्गात लोकप्रिय आहे. असं असलं तरी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मात्र महाराष्ट्रातील वातावरणाशी जुळवून घेणाऱ्या बीटल शेळीच्या पिल्लांची आणि बोकडांची उपलब्धता होत नाही. हीच बाब ध्यानात घेत कोल्हापूर जिल्ह्यातील गौरव चव्हाण या युवा शेळीपालक शेतकऱ्यानं जातीवंत बीटल शेळ्यांची पैदास करून त्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यास सुरुवात केली आहे. आज आपण त्याचीच माहिती घेण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्यात जाणार आहोत. गौरवच्या शेळीपालन व्यवसायाची सुरुवात खरं तर त्याच्या आईवडिलांकडून झाली आहे. सुरुवातीला स्थानिक जातीच्या शेळ्यांपासून ही सुरुवात करण्यात आली होती, परंतु यातून म्हणावा तसा फायदा होत नसल्यानं त्यांनी स्थानिक प्लस आफ्रिकन बोर जातीच्या शेळ्यांचं क्रॉसिंग करून त्यांचं संगोपन सुरू केलं. कालांतरानं हा पर्याय देखील फायदेशीर नसल्यानं त्यांनी शिरोही तसंच सोजत जातीकडे आपला मोर्चा वळवला. यामध्ये देखील काही बाबी अडचणीच्या ठरू लागल्या.
पहिल्यांदा आपण जेव्हा शेळीपालनाला सुरुवात केली तेव्हा गावरान होतं पूर्ण. पण गावरान शेळीमध्ये प्रॉब्लेम काय आहे की गावरान शेळी ही साईजने एकदम लहान आहे आणि गावरान शेळीला दुधाची क्षमता खूप कमी आहे, डेली वेट गेन पण कमी आहे गावरान शेळीचं. त्यामुळे काय होतं, गावरान शेळी पिलांना तर जन्म देते 2-2 3-3, पण शेळीला दूध नसल्यामुळे पिलांचं जे डेलीचं वेट गेन आहे ते इतकं आपल्याला भेटत नाही वेट गेन. त्याच्यामुळे आपण काय केलं, गावरानमध्ये आपल्याला मरतूक भरपूर व्हायला लागले आणि पिलांचं वजन वाढणार आणि गावरानमध्ये आपला लॉस भरपूर व्हायला लागला. त्याच्यामुळे आपण काय केलं, गावरान क्रॉस बोरकडं म्हणजे शेळीपालन वळवलं. त्याचा रिझल्ट चांगला भेटला, पिल्लं चांगली जन्माला लागली. पण त्यात पण प्रॉब्लेम आपला काय झाला की पिल्लं जन्मताना चांगली जन्मणार, पण मुळात गावरान शेळ्यांना दूध कमी, त्याच्यामुळे ते दूध पुरत नव्हतं शेळ्यांना आणि त्याच्यामुळे ती पिलांची वाढ होईना म्हणावं तसे. आणि बोरमध्ये सर्वात जास्त व्हाईट कलर जास्त आहे, पांढरा, आणि पांढऱ्याला जरा मार्केट थोडं कमी आहे आणि बोरची हाईटही कमी आहे आणि त्याच्यामध्ये पिलांची हाईट होईना आणि दूध नसल्यामुळे वजन वाढणार. त्याच्यामुळे बोरमधून पण आपल्याला गावरान क्रॉस बोरमधून पण इतकं म्हणावं तसं प्रॉफिट आपल्याला भेटलं नाही. त्याच्यानंतर मग आपण शेळीपालनमध्ये गेलो शिरोई आणि सोजतकडे. शिरोईत पण प्रॉब्लेम व्हायला लागला की शिरोई शेळी खूप मोठे आहे, साईजनं मोठे आहे, हाईटनं लेंथनं मोठे आहे, दुधाला पण चांगले आहे, पण शिरोईमध्ये जवळपास 70% हे प्रमाण एक पिल्लं देण्याचं आहे.
वेगवेगळ्या जातीच्या शेळ्यांचं संगोपन करून देखील म्हणावं तसं यश मिळत नसल्यानं शेवटी गौरवच्या कुटुंबियांनी बीटल शेळी पालनास सुरुवात केली. बीटल शेळी पालनास सुरुवात केल्यानंतर मात्र त्यांना हे फायद्याचं असल्याचं निदर्शनास आलं.
त्यानंतर पंजाबवरून 20 शेळ्या आणून त्यांचं संगोपन सुरू केलं. परंतु या शेळ्यांना इथलं वातावरण मॅच न झाल्यानं त्या आजारी पडल्या. मोठं नुकसान सोसावं लागलं. परंतु त्यातूनच शिकत अनुभव घेत गौरवनं सध्या बीटल शेळी पालनावरच आपलं लक्ष केंद्रित केलं आहे.
चांगली शेळी तेव्हा 500 रुपये किलोप्रमाणे बिटलची भेटत होती. मग आपण काय केलं की एक शेळी 64 किलोची 32,000 रुपये शेळी आणलेली. ही गोष्ट जवळपास 8 ते 9 वर्षापूर्वीची आहे. आणि त्या टायमिंगला 32,000 रुपये या किमतीला म्हणजे 30 ते 35 हजारला चांगली म्हैस येत होती किंवा गाय. त्याच्यानंतर बरेच लोकांनी म्हणजे आपल्याला म्हणलं की ही शेळी महाग लागली. मग आपल्याला पण नंतर वाटलं की ही महाग लागली. त्याच्यानंतर आपण जेव्हा मग ती शेळी आणली, ती शेळी थोड्या दिवसांनी काय झालं, ती शेळी डिलेव्हरी झाली. आणि जेव्हा ती शेळी डिलेव्हरी झाली तेव्हा त्या शेळीनं 2 पिलांना जन्म दिला. एक दोन्ही बोकड झाले, एक पिलं 6 किलोचं आणि एक 6.25 किलोचं. आपण जर गावरान बघितलं तर गावरानमध्ये काय व्हायचं, जास्तीत जास्त 1.5 ते 2 किलो पिल्लं, 2 किलो पण नाही, 1.5 किलो पकडा. आणि जेव्हा गावरान क्रॉस बोर केलं त्याचं वजन 1 किलो वाढलेलं, म्हणजे 2.5 किलो. पण बिटलमध्ये डायरेक्ट आपल्याला 6 किलो वजनाचं पिल्ले भेटले, एक 6चं आणि एक 6.25 किलोचं. मग त्याच्यामुळे आपण ठरवलं की आता आपण बिटलच शेळी पालन करायचं. त्याच्यानंतर मग पंजाबला जाऊन म्हणजे शेळ्या आणल्या. जेव्हा त्या 20 शेळ्या पंजाबहून आणल्या तेव्हा ते आणल्यानंतर शेळ्या जवळपास 1.5 ते 2 महिना आजारी पडल्या. कारण जेव्हा पंजाब ते आता जर आपलं कोल्हापूरात जर डिस्टन्स बघितलं तर एक 2000 किलोमीटर आहे लुधियाना ते, आणि त्याच्यामुळे ह्या शेळ्या सगळ्या आजारी पडल्या.
म्हणजे वातावरण मॅच नाही.
आणि हां, वातावरण मॅच झालं नाही, सगळंच म्हणजे चेंज झालं त्यांच्यात. चारा चेंज झाला, वातावरण चेंज, पाणी चेंज, त्याच्यामध्ये शेळ्या आजारी पडल्या. मग त्याच्यानंतर त्या शेळ्या आपल्यात म्हणजे कवर झाल्या, काही शेळ्या दगावल्या पण तेव्हा. त्याच्यानंतर मग आपण त्या शेळ्यांची ब्रिडिंग घेतली. असं करत आपण 2 ते 3 वेळा पंजाबवरून शेळ्या आणल्या आणि आता सध्या आपण आता आपल्या घरची एक होम ब्रीड अशी तयार केलेली आहे.
गौरवकडे सध्या लहान मोठी मिळून 45 बीटल शेळ्यांची संख्या आहे. ही सर्व पंजाबमधून विकत आणलेल्या शेळ्यांच्या संगोपनातून तयार झालेली आहेत. गौरवच्या ब्रीडिंग फार्मवर शेळ्यांना भरवण्यासाठी योग्य ती काळजी घेतली जाते. बीटल शेळीच्या पाटी 6 महिने वयानंतर माजावर येतात, परंतु लगेचच त्यांना भरवण्याऐवजी त्या 4 दाती म्हणजेच साधारणतः 2 वर्ष वयाच्या झाल्यानंतर भरवल्या जातात. त्यामुळे या शेळ्या साधारणतः 2 ते 3 पिल्लांना जन्म देतात. तसंच त्यांची दूध देण्याची क्षमता देखील वाढून तयार होणारी ब्रीड अतिशय उत्कृष्ट क्वालिटीची तयार होत असल्याचं गौरव सांगतो.
आपल्याकडे ज्या बिटलचे शेळ्या आहेत टोटली लहान मोठे एक 45 जनावरं आहेत आपल्याकडे बिटलचे. पण आता इथं सध्या एक आपले 2 फार्म आहेत. एक 4-5 वर्षात एक होम ब्रीड स्वतःची एक तयार केलेली आहे बिटलची. कारण आता प्रत्येक वेळी पंजाबमधून जनावरं आणणं शक्य नाही, कारण एवढ्या लांबून जर आणायचं म्हणलं तर ट्रान्सपोर्ट खर्च भरपूर. त्याच्यानंतर पंजाबमधून जर आपण जनावरं आणत असेल तर सर्व काही चेंज होतं आहे, त्यांचं वातावरण, खाणं पिणं, त्याच्यामुळे जनावरे आजारी पडतात. PPR सारखे महाभयंकर याच्यात रोग येतात. कारण पूर्वी जेव्हा आपण आणलेले तेव्हा याच्यात हा आजार आलेला PPR, आणि तेव्हा बरेच आपली जनावरं दगावलेले. आता मुळात बरेच लोक शेळीपालन करतात आणि त्यातल्या त्यात बरेच लोक आता सध्या एक 2-3 वर्षात बिटलकडे वळलेले आहेत. आता पण बऱ्याच लोकांना बिटल ओळखायची कशी हेच माहीत नाही. आता सध्या ही एक फिमेल मी दाखवत आहे. ही जी फिमेल आहे ही सध्या 4 दातवर फिमेल आहे आणि ही फिमेलचं वैशिष्ट्य असं की ही पहिल्यांदा प्रेग्नेंट फिमेल आहे. हिचं वय सध्याला आता 2 वर्ष आहे. ह्या फिमेलची तुम्ही क्वालिटी बघू शकता. ह्या फिमेलची हाईट असेल किंवा या फिमेलची लेंथ असेल किंवा हिचा पंच असेल किंवा याची पूर्ण अशी एक शिंगाची बनावट असेल, पूर्ण अशी बिटलची म्हणजे क्वालिटी ओळखली जाते. बिटलच्या शेळ्यांच्यामध्ये कानाची लेंथ जवळपास 16 इंचपासून 20 इंचपर्यंत कानाची लेंथ येते बिटलमध्ये. आता सध्या ह्या फिमेलची कानाची लेंथ 19 प्लस कानाची लेंथ आहे आणि 40 प्लस ह्या फिमेलची हाईट आहे. आणि ही जी होम ब्रीड आहे आपली, पण हिची आई जी आहे ही आपण 2019 साली पंजाबमधून खरेदी केलेली. आता ही जी फिमेल बघताय ही फिमेल आता सध्या वयस्कर झालेली आहे आणि हिची डिटेल अशी आहे की ही 37 प्लस हाईट आहे. आणि हिची आता एक आपण एक हिची होम ब्रीड आपण तयार केली आहे. याची एक फिमेल आपल्या घरी ठेवलेली आहे आपण, ही ती फिमेल आहे ह्याची. आणि हिचा जो बाप आहे ह्या फिमेलचा तो कोबरा नावाचा एक बोकड होता आपल्याकडे, तो आपण विक्री केलेला आहे. पूर्ण ब्लॅक, 2 दातवर 43 प्लस तिची हाईट होती त्या बोकडाची. आता ही सध्या जी ही फिमेल बघताय ही फिमेल एक 8 महिन्याची आहे. 8 महिन्यामध्ये जवळपास ह्या फिमेलचं वजन एक 55 kg आणि हाईट 36 प्लस आहे. आता ही पण एक फिमेल हीटला आलेली, पण ही फिमेल आपण क्रॉस नाही केली, कारण ही जर फिमेल आपण लवकर क्रॉस केली तर हिची हाईट इतकीच राहील. आपल्याला हिची हाईट वाढवायची आहे, म्हणजे एक चांगली परिपक्व अशी फिमेल जर तयार करायची असेल शेळी तर आपल्याला म्हणजे लेटनं भरवणं गरजेचं आहे. त्यामुळे आता आपण हे काय करतो, आणखी एक वर्ष किंवा 1.5 वर्ष म्हणजे टोटली ह्या फिमेलचं वय 2 वर्ष होईल, 4 दात लावेल तेव्हा ही फिमेल आपण क्रॉस करतो. इतक्या वेळानं क्रॉस केल्यानंतर कसं होतंय की फिमेल पहिल्याच वेताला 2 ते 3 पिल्ले देण्याचे चान्स असतात इतक्या वेळानं भरल्यानंतर. आणि फिमेल अशी मोठी अशी तयार झाल्यामुळे ती दुधाची क्षमता त्याची वाढते आणि दूध पण ती भरपूर देते आणि दूध जर भरपूर देत असेल तर त्याची पिल्लं पण त्या पद्धतीनंच तयार होतात. जवळपास पहिल्याच वेताला 3 ते 4 लिटर दूध दिलेल्या अशा फिमेल आहेत आपल्याकडे.
शेळी गाभण राहिल्यानंतर तिची विशेष काळजी घ्यावी लागत असल्याचंही गौरव सांगतो, कारण गाभण काळात शेळीची विशेष काळजी घेतल्यानं तयार होणारी पिल्लं चांगली आणि आरोग्यदायी निपजतात.
जेव्हा शेळ्या म्हणजे आपला गाभण होतात तर खुराकमध्ये मात्र आपण चेंज करतो. जेव्हा गाभण शेळ्यांना थोडा खुराक वेगळा देतो, ज्या खाली शेळ्या आहेत पिलाच्या त्यांना वेगळा देतो. शेळी एखादी क्रॉस झाली तर शेळी ती क्रॉस झाल्यानंतर आपण जवळपास 2 महिन्यात आपल्याला समजतं की ती शेळी म्हणजे कन्फर्म झालेली आहे, म्हणजे कन्फर्म फिक्स गाभण राहिलेली आहे. त्याच्यानंतर तिला एक मिनरल मिक्सचर असेल किंवा एखादं टॉनिक असेल किंवा चांगला शेंगदाण्याचा पेंडचा खुराक असेल इतका आपण देतो. आणि जेव्हा ती शेळी वेते तेव्हा शेळी पहिल्यापासून वेल्यापासून ते पिलाच्या पहिल्या दिवसापासून ते अगदी 20 दिवसापर्यंत कसं होतं, शेळीला बिटलच्या दूध भरपूर असतं आणि त्याच्यामुळं 2 जरी पिल्ले झाली तर त्या त्या शेळीच्या पिल्लांना ते दूध संपत नाही. तर आपण पहिले 20 दिवस, फक्त पहिले 20 दिवस पिल्लं 3 टाईम पिल्लांना दूध देतो आणि त्याच्यापुढे मग 2 टाईम पिल्लांना दूध द्यायला सुरुवात करतो आपण.
गौरव सध्या त्याच्या फार्मवरील शेळ्यांपासून तयार होणाऱ्या पिल्लांचं संगोपन करून जातीवंत बीटलची संख्या वाढवण्याचा प्रयत्न करत आहे. तसेच जेव्हा पिल्लांची विक्री केली जाते तेव्हा ती साधारणतः 10,000 ते 50,000 रुपये प्रति नग याप्रमाणे केली जाते. त्यासाठी वेगवेगळे निकष खरेदी करणाऱ्यांकडून लावले जात असल्याचं गौरव सांगतो.
आता सध्या जर विक्रीचं जर म्हणलं तर आपण म्हणजे आपल्या फार्मवर आपण 10,000पासून अगदी 50,000 पण म्हणजे पिलाची विक्री केलेली आहे. आपण काय करतो, जेव्हा ते पिल्लं जन्माला येतं तेव्हा लहान पिल्लं जे होतं ते महिन्याच्या आतलं पिल्लं असेल किंवा 15 दिवसात ते आपण बुकिंग करून घेतो. आणि जेव्हा ते पिल्लाचं दूध तुटतं म्हणजे 3-3.5 महिने आपण पिल्लं दूध पितात, आपण कंपल्सरी त्या पिल्लांना 3 ते 3.5 महिने दूध पाजतोच. आणि त्याच्यानंतर जेव्हा ते 3-3.5 महिन्याचं पिल्लं होतं तेव्हा ते आपण त्या कस्टमरला जास्तीत जास्त 4 महिने तेव्हा आपण देतो. 10,000पासून आपण 50,000पर्यंत म्हणजे पिल्लं विकलेले आहे आजपर्यंत. म्हणजे क्वालिटी बघून काय म्हणजे म्हणजे ते कोणत्या लाईनचं पिल्लं आहे, म्हणजे त्याची आई कोण आहे, त्याचा म्हणजे बाप कोण आहे, आईची हाईट किती आहे, बापाची हाईट किती आहे, आईला किती दूध आहे, हे सर्व म्हणजे तिची डिटेल घेऊन म्हणजे लोक पिल्लं खरेदी करतात.
शेळीपालन व्यवसायात चारा व्यवस्थापन आणि पाणी व्यवस्थापन याकडे देखील लक्ष देणं गरजेचं असतं. गौरवकडे फारशी शेती नसल्यानं त्यांना शेळी पालनासाठी विकतच्या चाऱ्यावर अवलंबून राहावं लागतं. त्यामुळं सुक्या चाऱ्याचा जास्तीत जास्त वापर करण्यात येतो. त्याचबरोबर शेळ्यांच्या आरोग्य व्यवस्थापनाच्या बाबतीत वेळच्या वेळी वॅक्सिनेशन करून काळजी घ्यावी लागत असल्याचं गौरव सांगतो.
शेळीपालन जर म्हणलं तर सगळ्यात म्हणजे एक महत्त्वाची गोष्ट येते ते म्हणजे चारा नियोजन. बरेच म्हणजे लोकांनी शेळीपालन सुरू केलं पण चाऱ्याअभावी त्यांचं म्हणजे शेळीपालन बंद पडलेलं आहे. मग आपल्यात हा पण प्रॉब्लेम आपल्यात आहे, कारण आपली शेती खूप कमी आहे, फक्त 10 गुंठ म्हणजे शेती आहे आणि त्यातून आपल्याला इतक्या शेळ्यांना असं पुरेपूर असा ओला चारा तिथून भेटत नाही, कारण तिथे इतकी पाण्याची सोय पण इतकी नाही आहे. त्याच्यामुळं चाऱ्यामध्ये आपण कसं करतो, आपण मुळात ह्या ज्या शेळ्या पाळलेल्या आहेत ह्या मुळात ब्रिडिंग पर्पजसाठी पाळल्या आहेत, त्याच्यामुळे चारा जो आहे ते बऱ्यापैकी आपली जी जनावरं आहेत एक 90% जनावर जरी म्हणलं चालेल, 90% सुक्या चाऱ्यावरती म्हणजे आपली जनावरं आहेत. तर आपण सुक्या चाऱ्यामध्ये यांना काय करतो, तुरीचा भुसा असेल किंवा हरभऱ्याचं छिलका असेल किंवा हरीपत्ती असेल, हे 3 म्हणजे पदार्थ वापरतो. सुक्या चाऱ्यामध्ये 3 चारा देतो आणि खुराकमध्ये यांना आपण शेंगदाणा पेंड असेल, मका असेल, गहू असेल इतका आपण देतो किंवा सरकी पेंड पण आपण देतो. जेव्हा आपल्याला मका अवेलेबल होत नाही तेव्हा आपण सरकी पेंड पण देतो. अशा पद्धतीने आपण याचं चाऱ्याचं नियोजन करतो.
सध्या गौरवला त्याच्या बीटल शेळीपालन व्यवसायातून एका शेळीमागे वर्षाकाठी 50,000चे उत्पन्न मिळतं. हे उत्पन्न खर्च वजा जाता मिळत असल्याचं गौरव सांगतो. त्याचबरोबर उत्पन्नाचं हे प्रमाण प्रत्येक नगानुसार कमी जास्त होण्याची देखील शक्यता असल्याचं त्याचं म्हणणं आहे. गौरवच्या बीटल शेळी फार्मवरील ब्रीड आता महाराष्ट्राच्या विविध भागातील शेतकरी वर्गाकडून खरेदी केली जात आहेत.
तसेच महाराष्ट्रासोबत कर्नाटकातील शेतकरी देखील त्याच्याकडून बीटल शेळ्यांचे ब्रीड खरेदी करत आहेत. त्यामुळं जातीवंत बीटल शेळ्यांचं ब्रीड उपलब्ध करून देण्यासाठी गौरवची चांगली ओळख निर्माण होत आहे.
आता आर्थिक जर या शेळीपालनातून उत्पन्न जर बघितलं, जेव्हा आपण पूर्वी गावरान केलेल्या तेव्हा जवळपास आपल्याला म्हणजे एका शेळीपासून गावरानच्या जास्तीत जास्त एक महिना 1000 रुपये फक्त उत्पन्न भेटत होतं. म्हणजे आपण एक हिशोब काढलेला, कारण गावरानमध्ये मर्तुकीचं प्रमाण भरपूर होतं, पिलांचं वेट गेन इतकं म्हणावं तसं होत नव्हतं, त्याच्यामुळं गावरानमध्ये लॉस होत होता. पण जेव्हापासून आपण बिटल केलेले आहे तेव्हा बिटलचं जर आर्थिक उत्पन्न बघितलं तर जवळपास एक शेळी जी आहे बिटलची वर्षाला कमीत कमी 50,000 रुपये उत्पन्न बिटल शेळी खर्च जाऊन देते आपल्याला, म्हणजे कमीत कमी 50,000 रुपये उत्पन्न ती देऊ शकते. त्याच्यानंतर मग जशी आपल्याकडे क्वालिटी असेल तसं ते उत्पन्न वाढत सुद्धा जातं, कारण बिटलमध्ये रेट जे आहेत हे शेळीच्या क्वालिटीवरती आहेत, जशी क्वालिटी आपण ठेवल तसं आपल्याला बिटलमध्ये रेट भेटत जातात.
एकूणच गौरव आणि त्याच्या कुटुंबियांनी अगदी शून्यातून सुरू केलेला शेळी पालनाचा हा व्यवसाय त्यांना चांगली आर्थिक कमाई आणि वेगळी ओळख निर्माण करून देण्यास कारणीभूत ठरलाय. त्यांचं हे यश नव्यानं शेळीपालन व्यवसायात येणाऱ्यांसाठी नक्कीच प्रेरणादायी ठरणार आहे.